नवरात्र. अश्विन महिन्यात नवरात्र येते. या 9 दिवसात घरोघरी घटस्थापना करून देवीची पूजा करतात. नवरात्र उत्सवाबाबत एक पौराणिक कथा प्रसिद्ध आहे. महिषासूर नावाचा राक्षस अतिशय प्रभावी बनला. त्याने स्वतःच्या सामर्थ्यावर सर्व देवांना त्राहिमाम करून सोडले. भयभीत झालेल्या लोकांनी व देवांनी एकत्र येऊन ब्रह्मा, विष्णू, महेश यांची आराधना केली. त्यांच्या तेजातून एक दैवी शक्ती प्रकट झाली, ती म्हणजेच महाकाली. तिने 9 दिवस युद्ध करून महिषासुराचा वध केला. देवांना व माणसांना अभय दिले. त्या शक्तीची पूजा म्हणजे नवरात्र. जेव्हा जेव्हा असुर प्रबल झाले तेव्हा तेव्हा देवीने वेगवेगळे रूपे घेऊन त्यांचा संहार केला. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती अशी देवीची 3 रूपे नवरात्रात पूजली जातात. घटस्थापना हे माणसाच्या विकासाचे, श्रमाचे व कृतज्ञतेचे प्रतीक आहे. फार पूर्वी माणूस जंगलात राहत असे. कच्चे अन्न मांस खात टोळ्यांनी राहत. हळूहळू माणूस विकसित झाला. त्याने अग्नीचा शोध लावला. शेती करण्याची कला अवगत झाली. आपल्या ऋषीमुनींनी मारून खाण्याऐवजी पेरून खा हे समजावलं. शेती करून चांगल्या प्रकारचे जीवन जगा याचे प्रतीक म्हणून नवरात्रात मातीचा घट मांडतो. देवीजवळ धान्य पेरतो. त्यातून शेतीची कला अवगत झाली. अखंड दिवा, त्यात कापसाची वात. पुढे कापसापासून सूत बनवण्याची कला, कापड तयार करण्याची कला विकसित झाली. अशा प्रकारे माणूस सुसंस्कृत झाला. अनेक कलांचा शोध लागला. तो समूहात एकत्र राहू लागला व समाज निर्माण झाला. नवरात्रात खेळला जाणारा गरबा हे संघशक्तीचे प्रतीक आहे. एक मजबूत संघटना असेल, तिथे देवीची उपासना भक्तिभावाने होत असेल तर असुरी शक्ती जीवनात प्रवेश करू शकत नाही. फक्त शक्ती मिळाली तर उन्मत्तता येते. दुसऱ्यांना त्रास देऊन राक्षस बनतो. शक्ती कशी वापरावी याचा विवेक हवा. म्हणून विद्येची देवता सरस्वती, तिची नवरात्रात पूजा केली जाते. अयोग्य विचाराकडून सद्विचाराकडे, ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेणारी अशी ही महासरस्वती. सरस्वतीबरोबर धन ही हवेच. म्हणून महालक्ष्मीचे पूजन शक्तिमान, विद्यावान व धनवानाला समाजात मोठे समजले जाते. देवीच्या अवतीभोवती गरबा खेळून संघटना मजबूत करतात. आपले शरीर एक सुंदर घट आहे.
या घटात शक्तिरूपी जल, चांगले विचार, चांगल्या गुणांनी भरून हा घट भगवंताला द्यावा. त्याचे प्रतीक म्हणून मातीचा घट देवीपुढे धान्य पेरतो. ऋषींनी माणसाला जीवनाचे, शेतीचे शिक्षण दिले. त्यासाठी त्यांनी परिश्रम घेतले.